संविधान धोक्यात, संरक्षण करण्याचा निर्धार व्यक्त करत सोलापुरात संविधान बचाव समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला.
संविधान बचाव समितीच्या वतीनं बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मुस्लिम, भटके विमुक्त, बौद्ध, धनगर यांच्यासह बहुजन समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हर घर संविधान होईल, देश महान यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. संविधान धोक्यात असून संरक्षण करण्याचा खंबीर निर्धार मान्यवरांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. संविधान वाचवावं या मागण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. बुधवारी दुपारी संविधान समर्थकांच्या या महामोर्चाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. या मोर्चामध्ये बहुजन समाजातील संविधान समर्थक सर्व घटकांचा सहभाग होता. याप्रसंगी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या आंदोलनात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, निमंत्रक सुभानजी बनसोडे, कामगार नेते अशोक जानराव, जनार्दन शिंदे, अण्णासाहेब भालशंकर, राजाभाऊ सोनकांबळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर सुशीला आबुटे, अलका राठोड, गौतम मसलखांब, आतिश बनसोडे, फारुख शेख, रॉकी बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, विजयानंद भालशंकर, युवराज पवार, कुणाल बाबरे, सच्चिदानंद भटकर, अशोक आगावणे, धर्मेंद्र चंदनशिवे, सुमित्रा जाधव, प्राध्यापिका संगमित्रा चौधरी, संध्या काळे, सुचित्रा थोरे, अशोक लामतुरे, प्रमिला तुपलवंडे, मयूर तळभंडारे, शौकत पठाण, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, बाली मंडेपू, विष्णू कारमपुरी, अय्याज दिना, रेश्मा मुल्ला, यशवंत फडतरे, सागर उबाळे, ॲडव्होकेट केशव इंगळे, मोहम्मद शाहरुख पिरजादे, दत्तात्रय सिद्धगणेश, सुनीता गायकवाड यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा, माकप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड, समता सैनिक दल, अखिल भारतीय सफाई काँग्रेस, प्रहार संघटना, विविध पक्ष, सामाजिक संघटना, संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले संविधान दिन चिरायू होवो.
संपूर्ण भारत देशवासियांचा आहे. ही पवित्र भावना जोपासण्याची संधी, नैतिक जबाबदारी या देशातील केंद्र सरकार, राज्य सरकारांची, त्याचबरोबर प्रशासनाची आणि नागरिकांची आहे. आपल्या देशात अनेक धर्म, पंथ, जाती, वेगवेगळ्या भाषा बोलणारे, वेगवेगळी वेशभूषा करणारे, सगळ्या पद्धतीची राहणीमान वागणारे, अशा विविधतेने नटलेला आपला देश केवळ संविधानाने गेली पंच्याहत्तर वर्ष एकसंघ राहिलेला आहे. जगातील सर्व लोकशाही देशात भारतीय लोकशाही आणि संविधानाला गौरवलं जात आहे. परंतु अलीकडच्या काळात धर्मांध आणि जात्यांध लोकांनी आणि त्यांच्या संस्थांनी विविधतेने नटलेल्या देशाला विविधतेने बरबटलेला करून टाकलेला आहे.